नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी कसुरी मेथी कशी बनवायची ते पाहूया. इथे ही मेथी घेतली आहे मी. आपण मेथी आणतो तेव्हा अशी बारीक पानाची मेथी घ्यायची, जास्त मोठ्या पानाची लांबट जी पानं असतात ती नाही घ्यायची. अशी गोल पानं असतात ना, अशी जवळून दाखवते मी तुम्हाला. अशी गोल पानाची छोटी छोटी पानाची अशी मेथी बघून घ्यायची आणि गावठी मेथीच मिळाली तर चांगलंच आहे. आणि मेथीची आपल्याला ही पानं काढून घ्यायची आहेत पहिलं, जास्त देठं वगैरे नाही घ्यायची. ते मी आता हे सर्व मेथी अशी साफ करून घेते. इथे कसुरी मेथी करण्यासाठी मी सर्व मेथी अशी साफ करून घेतली आहेत. जास्त देठं वगैरे ठेवायची नाही, कारण ती वाळली जात नाही लवकर. असेल तर ती काढून टाकायची. अशी पातळ असेल देठ असेल तरी चालेल. आता पहिलं काय करायचं, धुवून घ्यायची आपल्याला स्वच्छ मेथी. असं पसरट भांडं घ्यायचं मोठं, मी पाणी घेतलं इथे, त्यामध्ये मेथी घालून घेते आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची. थोडा वेळ 5 मिनिटं अशी पाण्यात भिजवून ठेवायची, जी माती असेल ती सर्व निघून जाईल. आणि 3 ते 4 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी. आता मी इथे मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे. 4 ते 5 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, माती सर्व निघून गेली पाहिजे. तुम्ही एका चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवू शकतात. किंवा मी आता काय करते, लवकर पाणी निघायसाठी मी इथे एक कपडा घेते, हे बाजूला ठेवते. कॉटनचा कपडा घ्यायचा जाडसर असा, त्यावर मी भाजी अशी घालून घेते. असं चाळणीमध्ये ठेवलं तरी थोडा वेळ जातो पाणी पूर्ण निघायला. असं गुंडाळून घेते. आणि मी इथे वॉशिंग मशीन जे आपलं ड्रायर आहे त्याच्यामध्ये सुकून घेते. अगदी 1 मिनिटात सुकलं जाते, वाळलं जाते मेथी. इथे बघा अर्धा ते 1 मिनिट फक्त लागतं मेथी सुकवायला, पाणी निघायला म्हणजे. आता हे मी काढून घेते. इथे मी अर्धा मिनिट फक्त मशीनमध्ये फिरवून घेतलंय. आणि भाजी बघा एकदम पाणी, पूर्ण पाणी निघून जातं. त्याच्यामुळे कसं माझी भाजी लवकर वाळली जाते, एकदम सुकी झाले, बिलकुल पाणी राहत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, मेथी उन्हात कडकडीत उन्हात वाळवून घ्यायची किंवा एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला सुकून घ्यायची. इथे मी इथे कॉटनचा कपडा अंथरून घेतलाय, त्यावर मेथी अशी घालून घ्यायची पातळ थोडी अशी.
मी इथे घरातच आता वाळवते पंख्याखाली, पण नंतर आपल्याला एक कडकडत ऊन द्यायचंच आहे, त्याच्यामुळे मेथी आपली खराब नाही होणार. मशीनमध्ये कसं 1 मिनटं जरी अर्धा मिनटं जरी फिरून घेतलं ना तर सर्व पाणी लगेच निघून जातं आणि चाळणीमध्ये ठेवलं तर थोडासा वेळ लागतो. आता इथे मी पंख्याखाली अजून मेथी वाळवून घेते. इथे अगदी आपली साध्या आणि सोप्या पद्धतीने कसुरी मेथी तयार झाली आहे. एक दिवस मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतली. अगदी 6 महिने ठेवली तरी खराब न होणारी अशी मेथी, कसुरी मेथी, मस्त सुगंध येतोय असा आहे. दाखवते किती मस्त छान झाली अशी बघा. असं प्लॅस्टिकमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. 6 महिने ठेवले तरी खराब न होणारी मेथी आहे ही कसुरी मेथी. तेव्हा तुम्ही असे मेथी करून बघा घरच्या घरी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.